सुट्टी असली ना की हा एक प्रश्न पडतोच, नाश्ता हेवी बनवू की डायरेक्ट आता जेवणच बनवू. म्हणूनच मी घेऊन आले पटकन झटपट होतील असे मटारपासून आणि रव्यापासून आप्पे. नमस्कार, मी स्नेहल, Snehal Makes Magic या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आप्पे करण्यासाठी सर्वात आधी आपल्याला दीड कप रवा, एक कप दही आणि अर्धा कप पाणी घेऊन भिजत घालायचं आहे. हे दहा मिनिटं भिजवायचं, तोपर्यंत आपल्या सर्व भाज्या कट करून घ्यायच्या. आता याच्यामध्ये तुम्ही सिमला मिर्च देखील वापरू शकता. मी इथं दोन कांदे, एक टोमॅटो आणि सात आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. मटार वाफवून घेतलेले आहेत, ते जवळजवळ अर्धा कप आहेत. थोडेसे मी स्मॅश करून घेतलेले आहेत, जास्त स्मॅश करायचे नाही, थोडे थोडे मोठेच ठेवायचे. आता आपल्याला याला फोडणी द्यायची. त्यासाठी गरम तेलामध्ये मोहरी, जिरे टाकायचे, मिरची टाकायची. मिरची भाजली की त्याच्यामध्ये कांदा परतून घ्यायचा. आता कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या सर्व भाज्या थोड्याशा परतून घेतल्या ना की टेस्ट छान येते आणि दुसरं म्हणजे कांद्याचा वास येणार पण नाही आणि ज्यावेळेस आपण बॅटरमध्ये टाकू त्यावेळेस त्याला मॉइश्चर सुटल्यामुळं आपलं पीठ पातळ देखील होणार नाही. म्हणून आपल्याला या सर्व भाज्या भाजून घ्यायच्या आहेत. आता त्याचमध्ये मी कांदा भाजल्यानंतर ना टोमॅटो टाकला आणि वाफवलेला वाटाणा टाकला. एक पाच मिनटं वाफ काढून घेतली. आता पाणी सर्व आटलेलं आहे, छान परतून झालेलं आहे. थोडंसं आता याला थंड ठे करायला ठेवूया. थंड होतंय तोपर्यंत आता ते आपण बॅटर जे रव्याचं आणि दहीचं भिजत घातलेलं ते मिक्सरमधून थोडंसं ठीक पेस्ट बनवून घेऊया, बारीक करून घेऊया. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आणि थंड झालेल्या भाज्या मिक्स करायच्या. आता तुम्हाला जर याच्यामध्ये गाजर वापरायचं असेल किंवा अजून सिमला मिर्च वापरायची असेल तर तुम्ही वापरू शकता, छान लागेल टेस्ट. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि मिक्स करायचं. आता याच्यामध्ये आपल्याला आप्पे फुलण्यासाठी सोडा टाकायचा आहे. सोडा टाकल्यानंतर जास्त मिक्स करायचं नाही, थोडंसं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यावर आता ते पाच मिनिटं मुरत ठेवायचं, म्हणजे भाज्या देखील त्यामध्ये मुरतील. आता अप्पे भांडं आपलं गरम करायला ठेवायचं, ते ग्रीस करून घ्यायचं ऑइलनी आणि त्याच्यामध्ये आपल्याला बॅटर टाकायचं आहे. आता बॅटर जास्त टाकू नका, थोडं थोडंच टाका, एक चमचा बसेल इतकंच टाका. आणि आता झाकण ठेवून एक पाच मिनिटं वाफ काढायची, थोडंसं बेक होऊन द्यायचं. खालून पण देखील ते गोल्डन ब्राऊन क्रिस्पी असं त्याला टेक्स्चर आलं पाहिजे. आता वाफ काढून झाली, झाकण काढायचं आणि परत ते दुसऱ्या बाजूने देखील एक पाच मिनिटं भाजून द्यायचं. दोन्ही बाजूने छान क्रिस्पी भाजून घेतलं की मग काय खायला घ्यायचं. पण थांबा, अजून आपली चटणी व्हायची. हा, खोबऱ्याची चटणी बनवलीच नाही ना, चला बनवूया. आता खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी इथं मी घेतलेलं आहे दीड वाटी खोबरं, एक वाटी चण्याची डाळ, भाजकी डाळ आहे बरं. आता त्या भांड्यामध्ये मिक्सरच्या बसलं नाही म्हणून मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलं. त्याच्यामध्ये शेंगदाणे टाकले मी, तीन ते चार मिरच्या टाकल्या आणि बारीक करून घेतलं. आता ही बारीक पेस्ट झालेली आहे, त्याला एक छान फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करून त्याच्यामध्ये मोहरी टाकली, जिरे टाकले, छान भाजून झाले की त्यामध्ये मी कढीपत्ता टाकला. कढीपत्ता पण छान भाजून घ्यायचा. त्याच्यामध्ये आता आपल्याकडे मिरची असेल सुकी रेड कलरची तर टाकायची. तर इथं मी मुगाची डाळ टाकलेली आहे थोडी भाजण्यासाठी.
उडदाची डाळ मी वापरत नाही, मी मुगाची डाळ वापरते. आणि सर्व ती फोडणी परत आपल्याला त्या चटणीमध्ये ट्रान्सफर करायची आहे. त्याच्यामध्ये मीठ आणि साखर टाकून घ्यायचे. आता मी इथं पावडर साखर वापरलेली आहे, तुम्ही नॉर्मल शुगर टाकू शकता. मिक्स करून घ्यायचं, थोडी कोथिंबीर टाकायची वरून आणि आपली चटणी रेडी आहे. मी इथं लिंबूचा वापर केलेला नाही. आणि छान आप्पे त्या चटणीसोबत खायचे आहे, एवढे छान लागतात, नक्की ट्राय करा. खूप सॉफ्ट आणि स्पंजी होतात, तुम्ही बघू शकता. आणि हो, रेसिपी आवडली असेल ना आता तर लाईक शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनल जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय.